तो आज आपला 293चा जो आपला सत्ताधारी पक्षाचा जो ठराव आहे, त्या ठरावाचा मूळ विषय आहे तो शेतकरी सुखी तर आपला असणारा महाराष्ट्र सुखी. आज तसं महाराष्ट्र आणखीन राष्ट्र या दोन्हीमध्ये एक यमक आहे की राष्ट्र जर सशक्त करायचं असेल तर महाराष्ट्र हा बलवान व्हायला पाहिजे आणि महाराष्ट्र बलवान घडवायचा असेल तर आपल्याला शेतकरी जो आहे त्या शेतकऱ्याला सन्मान मिळवायला पाहिजे. मला खात्री आहे की महाराष्ट्राचा आपला जो शेतकरी आहे या शेतकऱ्याला निश्चितपणे योग्य अशा दिशेने घेऊन जायला त्याच्यातली उद्योगशीलता, त्याच्यातली उद्यमशीलता, त्याच्यातली प्रयोगशीलता, त्याच्याकडे असणारी जी शेतीच्या पलीकडे बघण्याची जी तिची वृत्ती आहे त्याला प्रोत्साहन देण्याचंच काम आपल्या महाराष्ट्राचं सरकार आणि केंद्राचं सरकार करतंय. आज शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून असेल, नमो सन्मान योजनेच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या पातळीवरती खतांमध्ये असणाऱ्या सबसिड्या आहेत त्या सबसिड्यांच्या माध्यमातून केलेली गुंतवणूक असेल, संगणकीकृत सातबारा असेल, त्या सातबाराच्या माध्यमातून शेतकऱ्याला त्याचं असणारं क्षेत्र हे 5 मिनिटाच्या अंतरावरती त्याला कसं मिळेल, 5 मिनिटात त्याला तशा संदर्भातली माहिती कशी मिळेल, वेगवेगळ्या पातळीवरती पत आराखड्यामध्ये वाढ करून आपल्या असणाऱ्या सर्व DCC बँका असतील, राष्ट्रीयकृत बँका असतील, ह्या बँकांना या सर्व असणाऱ्या शेतकऱ्यांना सातत्यानं सहयोग करण्याच्या संदर्भातला दट्ट्या लावणारं हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार आहे. आणि ह्याचाच परिपाक आहे की आज आम्ही सगळी मंडळी सांगतो की 50 लाख कोटीचा आपला महाराष्ट्राचा एकंदरीत हा गाडा आहे, आर्थिक संकल्प आहे. ह्या संकल्पामध्ये 8.5% जर कुठल्या क्षेत्राचा अंतर्भाव असेल तर तो शेती क्षेत्राचा अंतर्भाव आहे. फक्त माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, इथं राणेसाहेब इथं आलेत, त्याचबरोबर सावकारे साहेब आपण सुद्धा आहात. शेतकऱ्याला जर तुम्हाला सक्षम करायचं असेल ना तर शेतकऱ्याला बाकी तुम्ही काही देऊ नका. शेतकऱ्याला तुम्ही कर्जमाफी दिलेली आहे, मग ती महात्मा फुलेंच्या नावची असेल किंवा शिवाजी महाराजांच्या नावची असेल, ह्या दोन्ही बरोबरीनं शेतकऱ्याला तुम्ही त्याच्या शेतमालाला योग्य पद्धतीचा भाव द्या. त्याच्या योग्य पद्धतीचा भाव, आज साधं उदाहरण घ्यायचं झालं तर 4892 रुपये आपण शेतकऱ्याच्या सोयाबीनच्या खरेदीच्या माध्यमातून त्याला द्यायच्या संदर्भातला निर्णय घेतला. आज माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ
तायडे, बोलायचंय तुम्हाला?
11 लाख टनापर्यंत आपण सोयाबीन खरेदी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर राहिलेले जे सोयाबीन आहे ते जर आपण खरेदी करू शकलो, किंबहुना जर खरेदी करू शकलो नाही आणि जर समजा त्यांनी खाजगी व्यापाऱ्याला विकलं आणि जर खाजगी व्यापाऱ्याला विकत असताना ते जर कमी भावानं विकलं आणि त्याला जर आपण भावांतर योजना लावली तर मला वाटते शेतकऱ्याला खूप मोठ्या पद्धतीचं आपण सहकार्य करू. आणि त्याचबरोबर माझं अध्यक्ष महोदय आपल्याला सांगायचं की दुग्ध उत्पादन असेल, मत्स्य उत्पादन असेल, मेषपालन असेल, कुक्कुटपालन असेल, त्याचबरोबर सरकारचं सुद्धा मला अभिनंदन करावं वाटतं की रेशीम उद्योगाच्या बाबतीत खूप मोठ्या पद्धतीनं सरकारनं प्रोत्साहनाच्या बाबतीतली एक भूमिका घेतलेली आहे. मगाशी आमचे प्रतोद महोदय आदरणीय सावरकर साहेबांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्याचा खरंच माझी इच्छा आहे की त्याचा अंतर्भाव आपण सगळ्या मंडळींनी करावा आणि श्री अन्नाला सुद्धा वेगवेगळ्या पातळीवरती आपण एक प्रॉडक्ट म्हणून कसं आणता येईल आणि त्याची एक व्यापारी बाजारपेठ कशी करता येईल विपणनाच्या माध्यमातून, त्या माध्यमातून सर 2 मिनिटं, प्रोत्साहन योजनेच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या पातळीवरती आमच्या सांगली जिल्ह्यामधल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या संदर्भातला एक निर्णय घेतलेला आहे की जे प्रामाणिकपणे कर्ज भरतात त्यांना तुम्ही प्रोत्साहन योजनेच्या माध्यमातून त्यांना 50,000 रुपये देता. कोल्हापूरच्या शेतकऱ्यांना आपण अडसाली ते लावण करतात म्हणून 18 महिन्यानंतर त्यांचं एक पीक जातं, म्हणून तुम्ही त्यांना 3 वर्षामध्ये त्यांचे समजा 2 वर्ष झाले नसतील तर अपवाद म्हणून त्यांची तुम्ही 50,000ची रक्कम दिलेली आहे. मग सावकारे साहेब आणि राणे साहेब, माझी आपल्याकडनं विनंती आहे, मग सांगलीमध्ये सुद्धा असे अनेक शेतकरी आहेत की ज्यांनी जून महिन्यामध्ये लागण केलेली आहे आणि ज्यांचा असणारं पीक जे आहे किंवा त्यांचं कर्ज फेडलं जातं ते जून महिन्यामध्ये जातं. आणि ही योजना अशी आहे की एप्रिलला सुरू होते आणि मार्चला संपते आणि त्यामुळं अनेक शेतकरी आहेत की जे प्रामाणिक आहेत पण दुर्दैवानं त्या शेतकऱ्यांना आपण त्या योजनेचा लाभ देऊ शकत नाही. कोल्हापूरला जसा अपवाद केलेला आहे तसा आपण सांगलीला आणखी आमच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी करावा. आणि माझी दुसरी एक विनंती आहे, सेंद्रिय शेतीच्या बाबतीत आपण काय करणार आहे का? एक अध्यक्षमध्ये 2 मिनिटं, सेंद्रिय शेतीच्या बाबतीत आपण काय करणार आहे का नाही? कारण का सेंद्रिय शेती अशी शेती आहे, आज जर तुम्ही गेला या असणाऱ्या तुमच्या उत्पादनाच्या चढाओढीमध्ये पंजाब हे राज्य हे कॅन्सरचं राज्य झालेलं आहे आणि पंजाबमधनं एक ट्रेन सुटती की जी राजस्थानला जाती, ती फक्त कॅन्सर एक्सप्रेस म्हणून तिची या निमित्तानं ओळख आहे. आणि म्हणून माझी इच्छा आहे, जसं राहीबाई पोपेरे यांनी एक बीज माता म्हणून एक पदवी मिळवलेली आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी सकस बी दिलेलं आहे. आज माझ्या शिराळा तालुक्यामध्ये अनेक मुलं अशी आहेत की जे बीज भाऊ म्हणून मी बघतो, बीज बंधू म्हणून बघतो, त्यांना आम्ही मदत करतो. माझ्या शिराळा तालुक्यामध्ये 32 वाण आहेत भाताचे आणि ते सगळे सेंद्रिय वाण, त्याचं प्रोत्साहन आम्ही देतो. आपण सेंद्रिय शेतीच्या बाबतीत काय करणार आहोत का नाही ह्याचा खऱ्या अर्थानं विचार या पुढच्या काळामध्ये माझे धुरीण सहकारी आदरणीय राणेसाहेब आणि आदरणीय सावकारे साहेब आपण करावा. आणि त्याचबरोबर आपण शेतकऱ्यांच्या संदर्भात जीवनावश्यक वस्तू कायदा जो आहे, ज्याला आपण एसेन्शियल कमॉडिटी ऍक्ट, त्या एसेन्शियल कमॉडिटी ऍक्ट मधनं आपण तो असणारा आपला शेतकरी जो आहे तो बाहेर काढणार आहे का नाही ह्याचा सुद्धा खऱ्या अर्थानं ह्या पुढच्या काळामध्ये आपण साकल्यानं विचार करावा.
सावकारेजी पुढे येऊन बसायला पाहिजे.
आणि सरकारच्या असणाऱ्या ह्या चांगल्या कामांच्या संदर्भात, शेतकऱ्यांच्या संदर्भातले घेतलेले जे चांगले निर्णय आहेत त्याच्या बाबतीत मी खरंच कौतुक करतो आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा सरकारनं शेतकरी बहुल निर्णय घ्यावेत अशा पद्धतीची विनंती करतो.
चला, प्रवीण भाऊ तायडे.